रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवतीये तर हे साई मंदिरला म्हणजेच मॅगझिन फाटा आणि आळंदीच्या मधीच एक माऊलींचं थोरले पादुका म्हणून मंदिर आहे. मोठं आहे आणि अजून काम त्याचं चालूच आहे. इथे छान अशी ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती स्थापन केली आहे. मागं विठ्ठल रुक्मिणी आईसाहेबांची आहे. आणि हे मंदिर आत जवळजवळ मला तर असं वाटते माझ्याच लग्नाला आठ वर्ष झालेत, पण हळूहळू त्याची प्रोस कामं चालू आहेत. आणि ते आरूचं चाललं आहे, देवांना सगळ्यांना एक फूल भेटलं होतं तिला मंदिरात, तेच प्रत्येकाला पानं वाहते एक एक. तर अशा खूप मोठं मंदिर आहे, पण अजून असं छान असं परफेक्टली अजून झालं नाही, कामं चालूच आहेत. जवळजवळ सात वर्ष झाले मी पाहते. आणि ह्या मस्त अशा मूर्त्या देवांच्याच आहेत. तीन भा चार भावंड, ज्ञानेश्वर माऊली, निवृत्ती सोपान मामा आणि मुक्ताई आणि तुकाराम महाराज यांची अशी पूर्ण वारकरी पद्धतीने हे मूर्त्या आहेत. खूप मोठं आहे, बाहेरून तर खूप भारी आहे. आणि जेव्हा पूर्ण जेव्हा हा एरिया होईल ना व्यवस्थित गार्डन हे ते, तर खूप बघण्यासारखं आहे. आणि हे बाहेरून खूप मोठं सुद्धा मंदिर दिसतं, पण काम अजून हळूहळू चालूच आहे. आणि गर्दी पण कमी होती. आम्ही सहसा लोक जिथं जास्त हे असेल ना तिथं जास्त जातात, पण आता इथे जवळपास वारकरी लोक आळंदीतून क्वचित येतातच इथं आणि जवळपासचे. तर आम्ही दरवेळेस आलो की नेहमी येतोच दर्शनाला. तारूचं इथं चाललंय सर्व देवांची भेट, त्यांना फुलाची पाकळी वाहत होती. बाहेरून पण खूप छान आहे. जेव्हा पूर्ण काम होईल ना ह्या मंदिराचं तर खरंच खूप छान दिसेल. समोरून हे असं दिसतं आणि असा मोठा कमानी केली ह्या मंदिराला. आणि जेव्हा पायवारी चालते तेव्हा आम्ही इथेच बसतो, इथपर्यंत चालत येतो. आता आरूचं इथंही सुद्धा चालू आहे आणि तिच्या लक्षात नव्हतं, चप्पल घालून हे करत होती, तर तिला पटकन लक्षात आलं. आणि ह्या आरूच्या फ्रेंड्स आहेत, तिच्या पप्पांचे फ्रेंडचे मुली, ट्विन्स आहेत. एक छोटासा क्लिप घेतला आरू त्यांच्यासोबत मस्ती करताना. तिघीजणी छान खेळत होत्या आणि खूप भारी होत्या दोघीजणी, ॲक्टिव्ह पण आहेत. नंतर आम्ही त्यांच्या गार्डनमध्ये गेलो, त्यांच्या सोसायटीमध्येच हे गार्डन आहे. तर छोटीशी क्लिप घेतली, भारी खेळत होत्या दोघी पण.
त्यानंतर संध्याकाळी मी मार्केटला आम्ही येता येता जाऊन आलो. भाज्या तर खूपच महाग आहेत, पण आणल्याशिवाय जमणार नाही. खाणार काय असं प्रश्न, आणि कडधान्य खाऊन खाऊन किती खाणार. तर मग आज आम्ही भाज्या घेऊन आलो. पालेभाजी तर दिसलीच नाही कुठे. मेथी, शापू, पालक होती पण ती व्यवस्थित नव्हती, म्हणून ह्याच भाज्या घेऊन आलो. कारलं, ढोबळी मिरची, गवार, भेंडी, लसूण. तर सर्व भाज्या डिवाईड करून घेतल्या. आणि त्यानंतर कोथिंबीर ही तीस रुपये गट्टी अशी भेटली आहे. थोडी आतमध्ये ओलसर आहे, बाहेरून थोडीशी आहे पण आतमध्ये खूप ओलसर आहे. तिला आता अशी पूर्ण सुट्टी ठेवावी लागेल साफ करून. गवार पण छान भेटली, भेंडी, सर्व गोष्टी म्हणजे आळंदीमध्ये आता शेतकरी येतात त्यामुळं भाज्या तर छानच भेटतात, पण आता सध्या पावसामुळं थोड्या महाग आहेत. चालणारच आता ते, पाऊस जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत. तर आता ह्या सर्व भाज्या साफ करून कोथिंबीरसुद्धा क्लीन करून घेतली मी व्यवस्थित. ओलसर आहे ती एका कपड्यावर हांतरून आता तिला बाहेरच ठेवणार आहे. आणि ह्या बाकीच्या भाज्या मस्त पाण्याखाली अर्धा मिनटं चांगला प्रेशर पाणी देऊन छान धुवून घेतल्या. आणि रात्रभर आता असंच बाहेर ठेवणार, कपड्याखाली झाकून ठेवून, आणि मग सकाळी फ्रीजमध्ये ठेवणार. कारण की आता पावसामुळं खरंच खूप भाज्या माती बिती लागलेली असते आणि जेवढं धुवून ठेवू तेवढं चांगलं. तर इथे भाज्या निवडून व्यवस्थित धुवून झाल्या आणि आज होता मसाले भाताचा बेत. तर अगदी साधा सिंपल करणार आहे. घरी वाटाणा, गाजर, बटाटा, अगदी जेवढं साहित्य आहे तेवढं सर्व घेतलं मी त्याच्यामध्ये मसाला भातामध्ये. आणि उभा कटिंग करून सर्व कट करून घेतलं. पूर्वतयारी केली ना की मग सोपं पडतं स्वयंपाक करायला. आणि आलं लसणाचे पेठ हे मिक्सरला न वाटता मी खलबत्त्यामध्ये वाटली, कारण की आता शक्यतो जेवढं मी जेवढं वाटण असेल ना हिरव्या मिरचीचं तर ते मी खलबत्त्यामध्येच करतो. फ्लेवर खूप छान उतरतो आणि भारी लागतं. चटण्या पण छान होतात खलबत्त्यामध्ये. तर इथे कुकरमध्ये करणार आहे मसाले भात मी. तेल टाकले, अगदी सोपे फोडणी म्हणजेच कढीपत्ता, जिरं, मोहरी मी स्किप केले, मला आवडत नाही आणि आरूलासुद्धा आवडत नाही, पण थोडंसं जिरं टाकले. आता त्याच्यामध्ये कांदा कांदा परतून छान घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आणि खलबत्त्यामध्ये खरंच खूप छान फ्लेवर येतोय, वास पण छान सुटलाय. फोडणी टाकता टाकताच एकदम मस्त. काय माहिती खलबत्त्यामध्ये जी काही वस्तू केली ना की खरंच ती खूप भारी वाट लागते. तर छान परतून घेते आता हे आणि भाज्या पण लगेच टाकून घेते. आता जास्त डीपली पुलाव आपण जेव्हा करतो तेव्हा चांगला तेलात परतून घेतो, पण आता मी हा इथे साधा सिंपल मसाले भात करणार आहे, तरीसुद्धा तेलात छान परतून घेते मी हे. आणि लास्टला कोथिंबीर टमॅटो टाकायचा, कारण टमॅटो लगेच आपला शेकला जातो. तर मी उशिरा टाकला सगळं भाज्यांच्या नंतर. अगदी दोन ते तीन मिनटं हे छान व्यवस्थित परतून घेतलं. आता दोन मस्त नरम सूत होईपर्यंत आणि थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे जेणेकरून फटकन फास्ट होईल. आणि गॅस बारीक ठेवायचा जेणेकरून लागणार नाही, आपला गॅससुद्धा वाचतो. आता इथे बऱ्यापैकी नरम सूत छान झाले आणि तेलात छान शेकवले गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तिखट मी एक चमचा टाकले, हळद आणि माझा सगळ्यात आवडता मसाल्यांमध्ये किचन किंग मसाला मला खूप आवडतो. तुम्ही भाजीत टाका किंवा भातात टाका, खूप भारी फ्लेवर होतात आणि त्याचा स्मेलच खूप छान आहे. आणि भाजी मसाल्याची जर तुम्ही करत असाल तर किचन किंग मसाला टाकलात ना तर एक नंबर असा फ्लेवर छान येतो भाजीचा. तर सर्व मसाले मीठ बीठ सर्व टाकलं भाताच्या अंदाजानुसार. हेही एकदम व्यवस्थित दोन ते तीन मिनटं परतून घेतलं मी, कारण की जेवढं तुम्ही परताल तेल सुटेपर्यंत तेवढं टेक्स्चर छान येतं, भाजी असो भात असो. फोडणीचं हेच महत्त्वाचं असतं की जेवढं तुम्ही छान परतून घ्याल तेवढं भाजीला छान असं तरीसुद्धा येते आणि मेन म्हणजे कच्चेपणा निघून जातो भाज्यांमधला, भातातला जे आपण शेकवतोय मसाले ते छान असे शेकवून झाल्यानंतर आता छान वाफ स्मेल तर खूपच छान येतोय, कारण की आपण खलबत्त्यामध्ये आणि मसालेसुद्धा माझा फेवरेट टाकला असल्यामुळे खूप भारी. आता त्याच्यामध्ये तांदूळ ॲड केले, तांदूळ असे एकदम एकसारखे व्यवस्थित मसाल्यात लागून मिक्स केलेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आणि कोथिंबीर भातात नसेल तर तो भात मला तर अपूर्णच वाटतो, कारण की कोथिंबीरशिवाय असं भारी टेक्स्चर येत नाही आपल्या भाताला. आणि आता आत्ताच ना फ्रेश फ्रेश कोथिंबीर बाजारातून आणलेली तीच घेतली हिरवीगार. तर हे सुद्धा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मी परतून घेतलं, हलवून घेतलं आणि त्याच्यात एक चमचा तूप. कोण कोण मसाले भातामध्ये तूप टाकतं कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला सवय एक चमचा का होईना मी टाकत असते, फक्त आरूला सांगत नाही, कारण की आरू लगेच चिडचिड करते, तिला आवडत नाही जास्त तूप भातामध्ये. चपाती लावून चहा चपाती खाते ती, आणि जर खिचडी भात असा गिचका केला तर क्वचित, नाही तर तिला असं तूप जास्त नाही हे करते. तर छान अशी तरी आले, पण लगेच झाकण नाही लावणार, असे मोठे उकळी आल्यानंतर मग झाकण लावणार आहे. तोपर्यंत साईड कट आवरून घेते मी. आणि भाताच्या अंदाजानुसार व्यवस्थित पाणी टाकलं आहे.
आणि वट्टासुद्धा इथे आता भांडीसुद्धा आता जे भाताचे फोडणी सर्व भांडे मी बेसिंग एरियामध्ये टाकून घासून घेतली आणि साईड कट वट्टासुद्धा आवरून घेतले. तोपर्यंत आपल्या भातालासुद्धा छान अशी उकळी येते. आणि काम करता करता बाकीचं आवरलं ना की मग नंतर आपल्याला अवघड जात नाही कामं करायला. सांगायचा उद्देश हेच. आता इथे मस्त अशी मोठी उकळी येतील आणि बऱ्यापैकी भात आपला मस्त असा फुलला गेलेला आहे, कारण की ऑलरेडी मी दहा मिनटं भिजत ठेवला होता. आणि मोठी उकळीपर्यंत तुम्ही पाहू शकता तांदूळ असा छान फुलला आहे, म्हणजे गिचका होत नाही जास्त आणि सुटसुटीत होतो. दुसरी गोष्ट खाली लागत नाही. आता ह्याला एक दोन शिट्ट्या देणार, पण थोड्या वेळानंतर ती अर्धी वाफ काढणार, म्हणजे जेणेकरून लागणार नाही. तर इथं मोठी उकळी आली आणि आता मी कुकरचं झाकण लावते आणि फक्त दोन शिट्ट्या देणार. दोन शिट्ट्यानंतर आपला भात रेडीच होईल. इथे मी खाली घेतले कुकर आणि मस्त स्मेल, आणि एकदा भात पूर्ण हलवते, वर खाली करते, म्हणजे सगळे मसाला एकसारखं लागेल. तर इथं हात भात हलवून झाला आहे आणि एका ताटावर काढून घेतलं.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.